रक्षाबंधन दिनी गजपंथ येथे इतिहास घडला. एकाच वेळी 700 इंद्रांनी आहार दिला. दिगंबर जैन धर्मियांचे प्रसिद्ध तीर्थक्षेत्र गजपंथ म्हसरूळ येथे आज ऐतिहासिक व भव्यदिव्य असा आचार्य श्री चंद्रगुप्तजी महाराज यांना आहारदान देण्याचा कार्यक्रम संपन्न झालाय. नाशिक, संभाजीनगर, अहिल्यादेवीनगर, पुणे जिल्ह्यातील 700 जैन श्रावक श्राविकांनी इंद्र बनून आचार्यश्रींना आहार घेण्यासाठी पडघाहन करीत आवाहन केले. नयन प्रकाशचंद झांजरी परिवाराने सुंदर अशी शबरीची झोपडी, राम लक्ष्मण सीता हनुमान जिवंत देखावा सादर केला. 5 फळांचा अभिग्रह पूर्ण केला, त्यामुळे त्यांना सर्वप्रथम आहार करण्याचा बहुमान प्राप्त झालाय. मधुर संगीतात गुरुपूजन झाले. एक एक करीत ओळीने आहार देण्यात आला. त्यानंतर 700 इंद्राणी गुरूंच्या पिंछीला राखी बांधून व येथून पुढे कोणत्याही गुरूंची निंदा करणार नाही अशी शपथ घेत रक्षाबंधन कार्यक्रम संपन्न झाला. ह्या प्रसंगी आचार्य श्रींचे प्रवचन झाले. या प्रवचनात असा ट्रस्ट कमिटीने आज भारतात प्रथमच असा भव्य उपक्रम झालाय, त्यामुळे गजपंथ क्षेत्र आज हे हस्तिनापूर क्षेत्र झाले. पूर्वी श्रावण महिन्याच्या पौर्णिमेला हस्तिनापूर येथे 700 सौधर्म इंद्रांनी अकपन मुनींना आहारदान केले होते. त्यांची उपसर्गातून रक्षा केली जात होती, म्हणून रक्षाबंधन सण साजरा केला जातो. आज लहान मुलापासून युवक युवतीसह ज्येष्ठ यांनीही सहभाग घेतला. गुरूंना आहारदान करणे महान पुण्याचे काम आहे. ट्रस्ट कमिटी सदस्यांनी जी मेहनत घेतली त्यांचे अभिनंदन करतो असेही सांगितले. फेब्रुवारी 2025मध्ये ब्रह्मचारी अलका दिदी, जनक दिदी, अनुपम भैयाजी यांचा भव्यदिव्य दीक्षा कार्यक्रम आयोजित करण्यात येणार असल्याचे जाहीर करताच टाळ्यांचा कडकडाट झाला. आहारदान कार्यक्रमात मुख्य इंद्र म्हणून आहारदान करण्याचा बहुमान ओम पाटणी, अलकेश कासलीवाल, शैलेश बाकलीवाल, यश गंगवाल परिवारास मिळाला. आचार्यश्रींच्या पिच्छीस सुवर्ण राखी बांधण्याचा बहुमान मनोज पाटणी परिवारास मिळाला. नैना अनिल बिनायके परिवाराच्या वतीने भंडारा आयोजन करण्यात आल्याबद्दल विशेष सहकार्याबद्दल रत्नमाला पाटणी, जयचंद गोधा, जयप्रकाश गंगवाल ट्रस्टतर्फे सत्कार करण्यात आला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी ट्रस्टी गजपंथा नवयुवक मंडळ, गजपंथा महिला मंडळ यांनी परिश्रम घेतले अशी माहिती प्रसिद्धी प्रमुख विनोद पाटणी यांनी दिली आहे. S9TV न्यूजसाठी व्यवस्थापकीय संपादक शरद पवार, चिंचवे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.